वसंतराव पुरके महाविद्यालय इथे आलेलो आहोत आणि इथे बघू शकता, या ठिकाणी कॉफीचा कोणताही प्रकार घडून आलेला नाही. विविध प्रकारच्या पथकाची स्थापना करण्यात आलेली आहे, त्यामुळे इथं भीतीचे वातावरण कोणतेही नाही. काफीमुक्त सेंटर आहे. आम्ही सत्यता पडताळणी करण्यासाठी आलो, परंतु इथे कोणतीही काफी आढळलेली नाही. आवाज सत्याचा मुख्य संपादक ज्ञानेश्वर मेटकर. नमस्कार, आपण बघत आहात आवाज सत्याचा न्यूज आणि आपण आलेलो आहोत पुसद जवळून 1 किलोमीटर अंतरावर बोरगडी येथे आणि इथे वसंतराव पुरके महाविद्यालय बोरगडी इथे आलेलो आहोत आणि आपण बघू शकता, इथे परीक्षा सेंटर आहे, परंतु काफीचा एकही तुकडा नाही आणि परिसरात कुठेही माणूस आढळलेला नाही आणि चुकीचा मेसेज देण्यात आलेला आहे बोरगडी येथे. आणि इथे आता पथकाची नवीन पथक स्थापन झालेलं आहे. 5 मिनिटात गाडी येते आणि पाहते, परंतु चुकीचा मेसेजमुळं इथे वातावरण तंग झालेलं आहे. आवाज सत्याचा मुख्य संपादक ज्ञानेश्वर मेटकर, यवतमाळ.